असे चार रेषाखंड आहेत आणि प्रश्न केलेला आहे की सोबतच्या आकृतीमध्ये एकूण कोन किती तयार होतात. मग असं असेल तर आपल्याला काय करावं लागतं ते आपण कन्सेप्ट या ठिकाणी समजून घेऊया. एकूण कोन किती तयार होतात पहा, इथे याला एक नाव द्या, याला दोन म्हणा, याला तीन म्हणा आणि या तीनही कोणांची काय करा, बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 असे केले असता 1 अधिक 2 3 आणि 3 6. एकूण कोन किती तयार होतात तर 6. पर्याय क्रमांक डी उत्तर व्हायला पाहिजे. जर आपण पहा या ठिकाणी जर अशा पद्धतीने एक पुन्हा जर आपण रेषाखंड वाढवला तर आता काय होईल, आपण याला 1 2 3 याला 4 म्हणूया. मग या चारही ची बेरीज करून टाकू आपण. किती होते, हे 6 झालेली आहे बेरीज ऑलरेडी, आपण त्याच्यात 4 मिळवले तर एकूण 10 कोन व्हायला पाहिजे. 10 कधी होतील, जेव्हा आपण एखादा रेषाखंड वाढवू. हे जुन्या आकृतीमध्ये आपण काय केलं, एक रेषाखंड वाढवला असता एका म्हणजे कोणाची संख्या आता तयार होणाऱ्या एकूण कोणाची संख्या किती, तर ते कोण 10 तयार व्हायला पाहिजे. पूर्वीच्या याच्यानुसार परिस्थितीनुसार जर आपण पाहिलं तर किती कोन तयार होतात, तर ते होतात 6 कोन तयार. अशा पद्धतीनेच जर रेषाखंड कितीही असले तरी आपण एकूण कोन किती तयार होऊ शकतात हे आपण सहज काढू शकतो. ते कसे करायचे तर तयार जेवढे कोन आपल्याला दिसतात त्या कोणाला लिहून घ्यायचं 1 2 3 या पद्धतीने आणि त्यांना त्यांची बेरीज करायची. आलेली बेरीज म्हणजे तेवढी.